खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आज मंचर या ठिकाणी जनता दरबार भरवला होता आणि या जनता दरबारामध्ये आंबेगाव विधानसभा मतदारसंघातील अनेक नागरिकांनी आपल्या समस्या मांडलेल्या आहेत आणि त्या समस्या सोडवल्या गेल्या पाहिजे, त्यासाठी डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सर्व अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग या ठिकाणी बोलावलेला होता. त्यामुळं पहिल्यांदाच आंबेगाव तालुक्याने वेगळा असा जनता दरबार अनुभवलेला आहे. या जनता दरबारामध्ये अनेक ग्रामस्थ आलेले आहेत, त्यांनी आपल्या समस्या मांडलेल्या आहेत. काही ग्रामस्थ आपल्या समोर आहेत, त्यांच्याशी बोलूया, त्यांनी काय समस्या मांडल्या. आज तुम्ही जनता दरबारमध्ये आला होता, काय समस्या होत्या तुमच्या?
आमच्या गावातले काही प्रश्न होते, रस्त्यांचे प्रश्न होते, त्याच्यानंतर दुसरे एक पुलाचं काम होतं, आम्हाला आवश्यकता आहे पुलाची, त्यासाठी मागणीसाठी आले होतो. आणि दुसरं आम्ही आमच्या गावातर्फे एक अभिनंदनाचं पत्र खासदार साहेबांना दिलं, त्यासाठी आम्ही आलेलो.
तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव शेवाडी.
पहिल्यांदा जनता दरबार असा भरलाय, त्याबद्दल तुमचं मत काय?
असं आम्हाला म्हणजे बरं वाटलं व्यवस्थित.
समस्या सुटतील का, काय वाटतं?
सुटतील 100%.
तुमचं गाव कोणतं?
माझं गाव थोरांदळे.
तुमच्या काय समस्या घेऊन आला होता तुम्ही?
आमच्या गावातील काही विधायक कामं होती, रस्त्याची असो किंवा अजून स्मशानभूमीची वगैरे कामं होती, त्या संदर्भात आम्ही कोल्हे साहेबांना भेटायला आलेलो आणि निवडणूक, लोकसभा निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीने यश मिळालं, त्याच्यामध्ये अभिनंदन करण्यासाठी आम्ही ग्रामस्थ आलेलो.
जनता दरबार जो भरलाय त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
एक चांगला सुस्त असा उपक्रम आहे आणि लोकांच्या समस्या हे एकाच ठिकाणी एकाच छताखाली संपूर्ण तालुक्यातील जो शासकीय वर्ग आहे त्याच्यावर इथले इथे सुटल्या जातील लोक समस्या वगैरे.
तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव पिंपळगाव खडकी, नामदेवराव कोकण.
काय समस्या आहे तुमच्या?
आमच्या 78 साली या आंबेगाव तालुक्यामध्ये धरणग्रस्तांसाठी जमीन संपादन केलेली आहे, परंतु त्या जमिनीची बऱ्याच जमिनीची गरज नाहीये, अशी जमीन शासनाच्या नावे आहे.
म्हणजे त्याचे आता मालक फक्त कोण दिसतोय? जिल्हा जिल्हा अधिकारी पुणे.
जिल्हाधिकारी पुणे.
परंतु त्याची गरज नाही आणि शासकीय अधिकारी वगैरे म्हणजे असं ती जे जमीन आहे ती मूळ मालकांना परत द्यावी किंवा जे आता जमीन वाय वाटतात त्यांची त्यांना परत द्यावी असे शासनाकडे कोल्हे साहेबांनी ठराव करून किंवा त्याच्यावर कायदा करून ते शासना शेतकऱ्यांच्या नावे करावी असे.
भेटले का तुम्ही खासदारांना?
हो, भेटले ना.
काय म्हटले ते?
ते म्हटलं तुम्ही म्हणजे त्यांना निवेदन दिलं खासदार साहेबांना म्हणजे सादर, तर ते म्हणजे तुम्ही व्यवस्थित सविस्तर निवेदन तयार करा आणि ते निवेदन दिल्यानंतर मग त्या आपण त्या संदर्भात शासनाकडे पाठपुरावा करू, तसे आदेश घेऊ म्हणले.
निरगुडसर गावचे ग्रामस्थ आहेत आपल्या समेत, तुमच्या काय समस्या होत्या?
आमच्या गावामध्ये बऱ्याच काही समस्या आहेत की बेलसरोडी सारख्या ठिकाणी एक 20 लाखाच्या सभामंडपाची मागणी केली आम्ही. त्याच्यानंतर आमच्या गावामध्ये एक सार्वजनिक सभागृह व्हावं ती पण मागणी केलेली आहे. मराठी शाळा ते जगन्नाथ गोविंदराव वळसे पाटील यांच्या घरापर्यंत जो रोड आहे तो डांबरीकरण होण्यासाठी एक मागणी केलेली आहे. आणि त्याच्यानंतर बाणखेले मळा येथे एक साधारणपणे एक सभामंडपाची मागणी 10 लाखाची ती एक मागणी केलेली आहे आणि खासदारांनी शब्द दिले ती 100% तुमची पूर्ण करू.
खासदार फिरले नाहीत, खासदारांनी कामं केली नाहीत, असे 5 वर्ष त्यांच्यावर लोकांची तक्रार होती. पण आता जनता दरबार भरलाय, त्याच्यात तुम्ही समस्या मांडल्यात, सुटतील का?
हो, सुटतील ना.
काय एवढा विश्वास वाटतो?
खासदारांबरोबर आम्ही फिरत असताना आमच्या लक्षात आलं की खासदार किती कामाचे आहेत ते आणि खासदारांना फिरून दिलं गेलं नव्हतं. त्या गोष्टी मला वैयक्तिक माहीत आहेत.
निरगुडसर मध्ये समस्या आहेत, खरंच आहेत समस्या की तुम्ही कामं मागायची म्हणून मागितले?
नाही, 100% समस्या आहे. तुम्ही आमच्या गावामध्ये जरी गेलात आणि तिथे जरी सर्वसामान्य लोकांना विचारलं तरी सांगतील समस्या आहे.
तुमचं गाव कोणतं आहे?
निरगुडसर. निरगुडसर.
निरगुडसर. तुम्ही यांच्या समेतच आहेत का?
हो.
जी कामं मागितलीत खासदारांकडे ती होतील का?
100% होणार.
का बरं विश्वास वाटतो एवढा तुम्हाला?
इथून मागे झालेली नाही, पण इथून पुढे होतील ही 100% ग्वाही दिलेली आहे त्यांनी.
पहिल्यांदाच आंबेगाव तालुका असा मोठा जनता दरबार अनुभवतोय, अधिकारी एका बाजूला, सर्वसामान्य जनता एका बाजूला, तर काय वाटतं तुम्हाला या जनता दरबाराबाबत?
नाही, खासदारच या ठिकाणी जनतेतला या ठिकाणी खासदार आहे आणि खासदाराला लोकप्रियता आहे आणि खासदाराला कोणी बी भेटू शकतं. ते काही मंत्री वगैरे कोणी त्यांना सिक्युरिटी नाही आणि लोक त्यांची कामं या ठिकाणी घेऊन आलेली आहेत. आम्ही बी लोकांना विचारलं की तुमची कामं होतील का, होतात का? लोक म्हणले 100% काय म्हणा, आम्ही सुद्धा आमची कामं घेऊन आलो होतो. गावातील रस्त्याचे असतील, काही इतर काही कामं असतील, ती कामं आम्हाला सुद्धा खासदारांनी या ठिकाणी शब्द दिला का तुमची देखील कामं या ठिकाणी 100% होणार आणि आम्हाला या ठिकाणी विश्वास आहे का खासदार या ठिकाणी सर्व कामे या ठिकाणी 100% या ठिकाणी मार्गी लावणार आहे जनतेचे.
आपण जनता दरबारामध्ये आलेल्या ग्रामस्थांशी, आंबेगाव तालुक्याची जनतेची, आंबेगाव तालुक्यातील जनतेशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला. आपण पाहू शकता की या ठिकाणी सर्व अधिकारी वर्ग बसलेला आहे आणि हे सर्व अधिकारी नागरिकांच्या समस्या जाणून घेत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता खासदार अमोल कोल्हे हे लोकांच्या समस्या जाणून घेत आहेत. किती गर्दी आहे त्यांच्या समोर आणि इथे समोरासमोर अधिकाऱ्यांना फोन केला जातो. अधिकाऱ्यांना बोलवून लगेच त्यांना विचारलं जातं की ही जी कामं आहेत ती का झाली नाहीत. तर त्यामुळे अमोल कोल्हेंचा आंबेगाव तालुक्यातला जो पहिला जनता दरबार आहे त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालाय असंच म्हणावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे,
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.